आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Bharat Ratna डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त बुद्ध भीम गीतांचा बहारदार कार्यक्रम तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अहमदपूर येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे आयोजक सम्राट मित्रमंडळ लातूर अहमदपूर यांच्या वतीने करण्यात आले होते. अध्यक्ष पूज्य भंते महावीरो थेरो यांची प्रमुख उपस्थिती होती. विनायकराव जाधव पाटील, माजी राज्यमंत्री बब्रुवान खंदाडे, माजी आमदार गणेशदादा हाके पाटील, ज्येष्ठ नेते गोपीनाथराव जोंधळे, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, युवक नेते सागर खर्डो, I P S अधिकारी अहमदपूर, महाराष्ट्राच्या महागायिका कडूबाई खरात यांच्या सुरेल आवाजात हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सौजन्य Varad mobile M I store Ahmadpur यांचे होते. गीतगायनाने संपूर्ण अहमदपूर परिसर मंत्रमुग्ध होऊन गेला. सर्व भीमसैनिक तसेच परिसरातील सर्व जनता आनंदित होऊन गेली. बाबासाहेबांचे विचार आज देशालाच नव्हे तर संपूर्ण विश्वासाला घेण्याची गरज आहे.
जयंतीच्या निमित्त सन्माननीय सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांनाही विनंती आहे, आपण या ठिकाणी हा सन्मान करायचा आहे. बौद्धनगर मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी हा सन्मान होतोय. सिद्धार्थ कुमारजी सूर्यवंशी यांनाही या ठिकाणी उपस्थित आहेत माननीय बब्रुवानजी खंदाडे साहेब, माजी आमदार, माननीय विनायकरावजी पाटील साहेब, माजी मंत्री तथा माजी आमदार आणि सन्मान्य गणेशदादा हाके पाटील साहेब, सन्माननीय सागरजी खर्डे साहेब I P S अधिकारी, सन्मान्य पूर्णाकृती पुतळ्याच्या पाठीमागे, भारतरत्न पुरस्काराच्या प्रतिकृतीच्या पाठीमागे जे संविधानाचं शिल्प आपण या ठिकाणी पाहताय, संविधान उद्देशिका पाहताय, ती इंग्रजी भाषेमध्ये येतोय. आपल्या सर्वांसाठी हा भव्य दिव्य अतिशय देखणा अशा प्रकारचा सोहळा, अतिशय देखणा अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. ते म्हणजे सम्राट मित्र मंडळाचे सर्वे सर्वा डॉक्टर सिद्धार्थ कुमार. बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.